नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचा एक सुंदर असा प्रोमो समोर आलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला असं दिसत आहे, सत्या आता आरतीसाठी खाली येत नसतो आणि त्यामुळे बलमाने एक नवीन ट्रिक तयार केलेली असते आणि त्याने आता मंजूला खोटं सांगितलेलं असतं की सत्याचा जीव धोक्यात आहे आणि त्याचमुळे मंजू आता धावत पळत गाडीवरून ती आता सत्याच्या घरी आलेली असते आणि तिथे आल्यानंतर तिला सत्या तर समोरच असतो आणि सत्याला पाहून आता ती एकदमच घाबरून गेलेली असते. ती विचारू लागते की सत्या काय झालं. तेव्हा आता तिला सगळं समजतं की हे तर बलमाने मला खोटं सांगितलं होतं, सत्या तर एकदम ठीक आहे आणि ती आता खूपच नाराज होते आणि तिथून आता ती बाहेर येते. आता मंजू खूपच रागामध्ये असते कारण बलमाने त्याच्याबरोबर खोटं बोललेलं असतं. आता सत्या लगेच इकडे मंजूच्या जवळ येतो आणि आता मंजूला म्हणत म्हणत असतो, हे बघा वाघमारे, तुम्ही आता इथे आला तर आहे, मग तुम्ही ना दोन घास खाऊन घ्या, कारण माझ्या घरामध्ये येणारा असा कोणी पण उपाशी जात नाही, प्रसाद तर खाऊन घ्या ना तुम्ही. आता सत्या असं म्हणत असतो पण मंजू काही नाही म्हणते, मला ना भुका नाहीत असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. पुन्हा आता सत्या मंजूजवळ जातो आणि तेव्हाच आपण असं पाहतो तिथे एक आजीबाई आलेली असते आणि आजीच्या हातामध्ये जेवणाचं ताटसुद्धा असतं. सत्याने त्या आजींना काहीतरी खायला घेऊन या असं सांगितलेलं असतं. <clears throat> तेव्हा आता सत्या मंजूला म्हणू लागतो, हे बघा वाघमारे, तुमची ना खूप धावपळ झाली आहे, मला माहिती आहे, आणि हे बघितलं का या आजीबाईंनी तुमच्यासाठी जेवणसुद्धा घेऊन आलं आहे. या आजीबाईंनी केवढ्या प्रेमाने तुमच्यासाठी जेवण आणलेलं आहे, प्लीज त्यांच्याकडे बघून तर दोन घास खा ना. अहो साक्षात अन्नपूर्णा देवी तुमच्यासाठी जेवण घेऊन आले आहेत असं समजा ना तुम्ही, प्लीज आता ना नाही म्हणू नका, दोन घास खाऊन घ्या. आता सत्या असं सांगत असतो. तेव्हा इकडे मंजू पण आता थोडा विचार करते आणि त्या आजींच्या हातातील ताट घेते आणि ती एका बाकावरती जाऊन बसते आणि आता जेवण करू लागते. तर इकडे मंजूलासुद्धा खूप भुका लागलेल्या असतात, ती आता जेवण करत असते आणि सत्या मात्र तिच्याकडेच बघत असतो. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आता सत्या आणि मंजूच्या लव्ह स्टोरीला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हा सुंदर असा प्रोमो बघितल्यानंतर तुमची काय रिॲक्शन आहे प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.